राज्यातील मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे अनेकांचे संसार हे उघड्यावर आलेले आहे आणि सामाजिक बांधिलकी म्हणून आर्थिक मदत करण्यासाठी अनेक हात पुढे येत आहे, परंतु विदर्भामध्ये सर्वात आधी समोर आलेला आहे माजी मंत्री भाजपचे प्रविण पोटे पाटील यांनी पंचवीस लाखाचा धनादेश मुख्यमंत्री यांना दिलेला आहे आणि त्याच व्यतिरिक्त आठ ट्रक भरून अन्नधान्य हे लवकरच मराठवाड्याच्या ज्या ज्या ठिकाणी गरजवंतांना धान्याची गरज आहे त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क करून ते लवकरच आठ ट्रक अमरावतीवरून जाणार आहे. आपल्यासोबत प्रविण पोटे पाटील स्वतः आहे. काय सांगाल, खूप परिस्थिती गंभीर आहे मराठवाड्यामध्ये जे पूर आल्यामुळे, आता काय तुम्ही नियोजन केलं आणि किती लाख रुपये तुम्ही दिलेले आहे?
आज सध्याची परिस्थिती जर महाराष्ट्रात पाहिला तर अत्यंत दैनंदिन परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. आज आपण आपण आपला ए बी पी माझा किंवा आपण अनेक माध्यमातून पाहतो तेव्हा आपल्या डोळ्यात साधारणतः पाणी येताना आपल्याला दिसते आहे की आता आपण काहीतरी एक मदत केली पाहिजे आणि थोडेफार आपल्याला एक आपला खारीचा वाटा म्हणून मी असं विचार केला की म्हटलं आपण दरवेळेस प्रत्येकाला मदत करतो, अनेक स्टेटमध्ये अनेक राज्यामध्ये आपण मदत आजपर्यंत केली आहे, तर आपण तर महाराष्ट्रात राहतो की महाराष्ट्रामध्ये आपण मदत केली पाहिजे. या दृष्टिकोनातून मी देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना मी पंचवीस लाखाचा धनादेश दिला. पण मी धनादेश देऊनच थांबलो नाही, तर मला असं मी ठरवलं की सगळ्या लोकांना फार गरज आहे, काही लोकांची घरं डुबली आहेत, काही घरांची लोकांची घरं पडली आहेत, त्यांच्याकडे काही आज सध्या व्यवस्था नाही, समोर दिवाळी तोंडावरती आहे, तर त्यांना आपल्याला उपयोगाच्या वस्तू काय देता येईल, त्यांना धान्य देता येईल, त्यांना अंगावर घ्यायसाठी कपडे घेता येईल किंवा ब्लँकेट्स आहे, असे साधारणतः मी मोठ्या प्रमाणामध्ये एक आठ ट्रक साधारणतः त्या त्या जिल्ह्यामध्ये मी पाठवण्याची व्यवस्था करतो आहे आणि त्याची सगळं सुरुवातसुद्धा झालेली आहे. मी पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये त्या त्या कलेक्टरांशी बोललेलो आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांनीसुद्धा माझं बोलणं करून दिलं आणि ती मदत आपण प्रॉपर ठिकाणी गेली पाहिजे आणि ज्याला गरज आहे त्यालाच मिळालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण हे काम करतो आहे. मला असं वाटतं याच्यामधून हे तर मी एक एक हात मदतीचा म्हणून या ठिकाणी मी काम करतो आहे. आमचे चिरंजीव आहे श्रेयस दादा, हा सुद्धा मोठ्या प्रमाणात यामध्ये काम करतो आहे. मला असं वाटतं एक हात मदतीच्या या दृष्टिकोनातून सगळ्यांनीच समोर आलं पाहिजे का हे गरज आहे आज, कारण कास्तकारासाठी आपण केलं पाहिजे, शेतकरी हा महत्त्वाचा आहे, आपल्या देशाचा कणा, या दृष्टिकोनातून आपण काम करतो आहे याच्यात.
याआधी पण आपण अनेक ठिकाणी मदत केलेली आहे, काय सांगाल, कुठे कुठे तुम्ही प्रामुख्याने मदत दिलेली आहे?
सर्वात महत्त्वाचं असं आहे की दोन हजार पाच सहामध्ये शेतकरी आत्महत्या महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणात होत होत्या. त्याला एक काहीतरी कुठेतरी आपण एक थोडा बळ दिलं पाहिजे किंवा त्यांना थांबवलं पाहिजे, कुठेतरी त्यांना एक ते ज्या लोकांमध्ये निराशा आल्या, ती शेतकऱ्यांच्या निराशाला कुठेतरी थांबवलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आत्महत्या थांबवण्याच्या दृष्टिकोनातून एक सामूहिक विवाह सुरू केले होते. दोन हजार पाचमध्ये मी सामूहिक विवाह एकवीसशे केले, दोन हजार सहामध्ये मी एकतीसशे सामूहिक विवाह केले. त्या काळामध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देशमुख साहेब होते, विलासराव देशमुख होते, ते सुद्धा या कार्यक्रमाला आले होते आणि मी त्या कार्यक्रमामध्ये दहा हजार रुपयाची मदत मी माझ्याकडनं केली होती. आणि मग जेव्हा दोन हजार सहामध्ये विलासराव देशमुख आले, त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला हा जर स्टेजमध्ये जाऊन तुम्हाला बोलायचं आहे, लोकांना जर तुम्हाला आश आशीर्वाद द्यायचा आहे जोडप्यांना, तर तुम्हाला शासनाकडनं सुद्धा मदत करावी लागेल. ती जी मदत सुरुवात झाली ती आपल्या इथून अमरावतीमधून आपल्या कार्यक्रमापासून सुरुवात झालेली आहे. आणि आपलं असं आहे की आपण एक कुठली एक सुरुवात करतो आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात सामूहिक विवाह झाले आणि शेतकऱ्याला, गरीब कुटुंबाला त्याचा एक चांगला आधार मिळालेला आहे. त्यानंतर आपण अशा काही बऱ्याच गोष्टी केल्या. गुजरातमध्ये भुजमध्ये भूकंप झाला, त्या भूकंपामध्ये मी स्वतः चाळीस दिवस माझे मी चार ट्रक घेऊन, चार ट्रक म्हणजे तांदूळ आणि डाळ घेऊन, डाळ खिचडी तिथे मोठ्या प्रमाणात तिथे लोकांना जीव घातला. आणि सोबतच त्यांना तिथे काय आपल्याला व्यवस्था करता येईल, आपल्याला काय करता येईल या दृष्टिकोनातून काय मदत करता येईल या दृष्टिकोनातून तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री तेव्हा आपले हे होते, आपले मोदीजी होते, तर त्यांनासुद्धा तेव्हा त्या काळात मी चेक दिला होता किंवा महाराष्ट्रातून एक येऊन त्यांनीसुद्धा मला तेव्हा तारीफ केली की एक महाराष्ट्र से एक आके हमारे को बोले आप चेक दे रहे, ये बहुत बड़ी बात है. बोले कि हमारी आस्था महाराष्ट्र के लोगों से, महाराष्ट्र के लोगों के बोले हमारे तरफ से, हमारे साईड से आस्था आहे, असं त्यांना म्हणायचं होतं ॲक्च्युली. त्यानंतर अनेक गोष्टी झाल्या. बिहारमध्ये लालू प्रसाद यादव आपल्या इथे आले होते, तेव्हा तत्कालीन आपल्या प्रतिभाताई पाटील त्या देशाच्या राष्ट्रपती होत्या. राष्ट्रपती असताना त्यांनी आपल्या सांस्कृतिक भवनला कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी अनाऊन्समेंट केलं की बाबा आपल्या बिहारमध्ये आमचं असं असं बुक हे झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात बहाळ आलेली आहे, खूप पुराणे हे झालेलं आहे, तर तुम्ही आम्हाला काहीतरी मदत करा. तेव्हा मला कानात बोलून मला प्रतिभाताई पाटीलने म्हटलं की तू मदत कर, तू नेहमीच लोकांना मदत करतो. मग मी तेव्हा त्यांना पाच लाख रुपयाचा चेक दिला आणि या ठिकाणून त्यांनी जुने कपडे द्यायला सांगितले होते, पण मी तेव्हा जवळपास एक ट्रक पूर्ण भरला नव्हता, पण जवळपास कपड्याची पूर्ण मदत बिहारमध्ये आम्ही तेव्हा पाठवलेली होती. त्यानंतर हे सातत्याने आपण ह्या गोष्टी आपण करत राहिलो. गुजरात झाला, त्यानंतर करोनाचा भूकंप आला, करोना आला. करोनामध्ये मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं की आपल्याला दोन वर्ष लोकांना काहीच करता आलेलं नाही. मग कोणासाठी धान्याची व्यवस्था असो, लोक मरत होते तेव्हा आपण ऑक्सिजन प्लांट आम्ही आमच्या ट्रस्टमार्फत आपल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये उभा केला. नंतर बेड्सची व्यवस्था केली. त्यासाठी मग खूप मोठ्या प्रमाणामध्ये मृतदेह असल्यामुळे किंवा त्या द्रोह्यांची मृतदेहांची व्यवस्था लागत नव्हती, म्हणून आपल्या इथे हिंदू स्मशान भूमी आहे, त्या ठिकाणी आपण एक गॅस शवदाहिनी दिली. म्हणजे असे उपक्रम आपण वारंवार साधारणतः किंवा लोक उपयोगी आणि लोकांना त्याचा इमिजिएट कसा इफेक्ट मिळेल या दृष्टिकोनातून आपण काम करत असतो. नंतर जर आपण पाहिलं तर सरकारी हॉस्पिटल जेव्हा त्या काळात होते त्याला बेड्सची व्यवस्था नव्हती, काही ठिकाणी ए सीची व्यवस्था नव्हती. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये हे एक दोन दिलेले नाही, बेड किती दिले चारशे, ए सी किती दिले तर सत्तर ऐंशी ए सी लावले, वॉ वॉटर मशीन्स किती लावल्या तर एक साधारणतः तीस पस्तीस वॉटर मशीन लावल्या, मग काही ठिकाणी डेझर्ट कूलर लावले. म्हणजे जिथे ज्याची व्यवस्था, मग मग पेशंटची मानसिकता चेंज झाली पाहिजे म्हणून मग चाळीस टी व्ही प्रत्येक वॉर्डमध्ये टी व्ही लावले. म्हणजे पेशंटला व त्याच्यातून बाहेर कसं काढावं, किंवा करोनामध्ये फसलेले आहे काही लोक वेगवेगळ्या पद्धतीने असतात, मग साधारणतः मग मग त्यांना बाहेर कसं करावं म्हणून मग त्या ठिकाणी टी व्ही लावलेत. अशा अनेक गोष्टी आपण साधारणतः करत आलो आणि त्या माध्यमातून आपण काम करण्याचा आपला प्रयत्न केला. मधातल्या काळात आपण पाहिलं शेंदूर ऑपरेशन या ठिकाणी मध्ये नरेंद्रभाई मोदींनी या ठिकाणी आपण पाहिलं, त्यामध्ये सुद्धा मी पी एम केअरमध्ये सुद्धा, कारण आपलं एक काम आहे की आपण आपण आपल्या विदर्भात राहतो, महाराष्ट्रात राहतो, आपला देश आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपले शहीद, आपले जवान लोक तिथे काम करतात, त्यांना कशी मदत करता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा मी पी एम केअरमध्ये सुद्धा मदत केली. आणि मधातल्या काळात जर तुम्हाला आठवत असेल तर मला असं आठवते की आपल्या इथे एक भूकंप झाला होता, किल्लारीचा भूकंप झाला, त्याच्यानंतर किल्लारीनंतर आपला नागपूरमध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये मोहाड आहे, तिथे मोठ्या प्रमाणात हे झाले. ते एक चार चार पाच पाच ट्रक मी तिथे टीन दिले होते, टिनाची कच्ची घरं. आणि तिथे जाऊन मला एक थोडंसं हे आहे की बा माझी एक मित्रमंडळीची टीम आहे मोठ्या प्रमाणामध्ये, आम्ही जाऊन तिथे लोकांना जीव घालणे, मग ते कच्चे घरं तयार करून देणे, हे साधारणतः आपण मोठ्या प्रमाणात हे काम करत राहतो. आणि मला असं वाटतं की मी कालच्यापेक्षा आज मोठ्या प्रमाणात मला काही जे मिळालेलं आहे या साधारणतः लोकांकडनं मिळालेला आहे, लोकांचा आशीर्वाद आहे, या माध्यमातून मी मोठा झालेला आहे. तर मला काहीतरी परतफेड करता आली पाहिजे. शासनात, शासन तर करते शासनाच्या लेवलला, पण मलासुद्धा एक प्रवीण पोटे या नात्याने मलासुद्धा काहीतरी करता आलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण एक हात मदती या दृष्टिकोनातून करत राहतो. अपंग असो, अंध असो, निराधार असो, ह्या वृद्धाश्रम असो, ह्या मोठ्या प्रमाणात आपण करतो. त्या मी जेव्हा मंत्री काळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये तुमचं जर लक्ष असेल तर आपल्या इथे संत गाडगे महाराजांची धर्मशाळा आहे दादरला, दादरला आणि दादरला धर्मशाळा, एक विटी स्टेशनला धर्मशाळा आहे. ह्या दोन्ही धर्मशाळा खूप एकदम शीत हे झाल्या होत्या. मी त्या एकदम चांगल्या परिस्थितीत तयार करून दिला, प्लास्टर करून दिले, टाईल्स लावून देणे, म्हणजे एकदम चांगला डेव्हलप करून दिला. दादरच्या धर्मशाळेवरती ते एक आपण एक मजलासुद्धा बन वरती बांधलेला आहे. नंतर आपण मधातल्या काळात आपण जर पाहिलं तर अमरावतीमध्ये कॅन्सर एक हॉस्पिटल झालं. सुरुवात जेव्हा झाली कॅन्सर हॉस्पिटलला तर मी ते सुरुवात केली की मला पाच लाख रुपये दिले, त्यांना देऊन टाकले पटकन. म्हणजे अनेक ठिकाणी आपण असं मला असं वाटलं की बा इथे आवश्यकता आहे. अच्युत महाराज हॉस्पिटल जर आपण पाहिलं तर कॅन्सर आपलं हार्ट हॉस्पिटल आहे, त्याची सुरुवात मी माझ्यापासूनच केली, मी सुरुवात केली. त्यानंतर मग मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली, लोकांनी तर डोनेशन्स देणं चालू केलं. आज हॉस्पिटल मोठं झालं, आज आपल्या इथे कॅन्सर हॉस्पिटल चांगल्या पद्धतीने रन होत आहे. म्हणजे ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आपण प्रमाणात चांगल्या प्रमाणात करण्याचा आपला प्रयत्न राहतो. आणि त्याचप्रमाणे आम्ही शहीद जवानांची मुलं असो किंवा शेतकरी आत्महत्येतला असलेला विद्यार्थी असो, तो जर हुशार आहे, त्याला जर गरज आहे तर त्याला आम्ही शंभर टक्के आमच्या कॉलेजमार्फत ज्या काही आमचे कोर्सेस आहेत त्यामध्ये आम्ही त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात मदत करतो आहे. आणि मला असं वाटतं की आमचं दायित्व आहे, आम्हाला केलं पाहिजे. आणि माझं पाहून सुद्धा मी याच्यातून याच्यातून एक आव्हानसुद्धा करतो की माझं पाहून आपण सुद्धा काहीतरी करा, बाकीच्यांनी सुद्धा करा, कारण शेवटी आपलं एक हे कर्तृत्व आहे, आपण हे काहीतरी केलं पाहिजे. या दृष्टिकोनात आमचा याच्यात एक पाहायचा दृष्टिकोन आहे. आणि मी असंच सातत्याने, कारण आता आता माझं जे आहे मी जे करतो आहे हेच पाहून आता व्रत यांनी सुद्धा घेतलं, दादानी सुद्धा घेतलेला, दादासुद्धा त्या पद्धतीने काम करतो आहे. म्हणजे आम्ही दिवाळी दर दिवाळी तुम्हाला एक सांगतो की आम्ही साधारणतः गरीब लोकांकडे जाऊन दिवाळी करतो. गरीब दिवाळी म्हणजे कसं आहे, आता रस्त्यावर राहणारे लोक आहेत, त्या ठिकाणी पारधी बेडे आहेत, की ज्या ठिकाणी ज्यांना काही असं गोडधोड होणार नाही, मिळणार नाही, किंवा त्याच्यासोबत जाऊन आपल्याला फटाके देणं असो, कपडे देणं असो, हा साधारणतः मोठ्या प्रमाणात आपण काम करतो. मधातल्या काळामध्ये मी मुंबईमध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय हे आम्ही एक हे चालू केलं होतं की त्यामध्ये आम्ही मुंबईमध्ये माझं जिथं ज्या ठिकाणी बंगला होता त्या ठिकाणी मी पंडित दीनदयाल उपाध्यायचं मी मदत सेंटर चालू केलं होतं. मोठ्या प्रमाणात लोक रोज मला कपडे आणून द्यायचे, तिथे आम्ही कंपडे कपडे संकलन करत होतो. मग त्याला टीचर्स करायचे, काही ठिकाणी बटन तुटल्या बटन दुरुस्त करणे. पण साधारणतः मुंबईमध्ये जी ज्या मी ठिकाणी माझा बंगला होता त्या ठिकाणी सगळे श्रीमंत लोक असायचे, त्यामुळे आम्हाला ते कपडे आणून द्यायचे. आम्ही ते कपडे व्यवस्थित सिलाई करून प्लॅ पॅकिंग करून आम्ही काय करत होतो त्या ठिकाणी त्या मुंबईच्या आउटसाईडला, म्हणजे आपलं ते ज्या ठिकाणी हे आहेत ना, आपण त्या पालघर वगैरे, त्या त्या लोकांना आम्ही ते मोठ्या प्रमाणात पॅकिंग करून आजही सुद्धा पॅकिंग करून देत होतो आणि आजही सुद्धा ते निरंतर चालू आहे. कारण ज्या गोष्टी आपण गरज म्हणून काही करू लोकांना मदत करतो त्या ठिकाणी आम्ही खेळणे देत होतो, काही ठिकाणी सायकला लोकांच्या यायच्या आम्हाला त्या सायकल देत होतो. पण ते ज्या मुलाला ज्याला काही मिळालंच नाही तो फार खुश व्हायचा आणि आम्हाला त्यांचा आनंद पाहायला त्याला एक चांगलं वाटतं की आपण काहीतरी एक चांगलं काम करतो. मग अशाच संस्था समोर यायला लागल्या. काय असते तुम्हाला सांगतो, कुठलंही काम करत असताना लोक अनुकरण करतात. कोणी एखादा जर तंबाखू खात असेल तर त्याचं अनुकरण करते. मग मी चांगलं काम करतो, माझं कोणतरी अनुकरण करणं, जेणेकरून हा देश माझा आहे, हे माझं कर्तव्य आहे, या दृष्टिकोनातून आपण काम करण्याचा आपला प्रयत्न राहतो आहे.
हे होते तुमच्या कार्याला खूप खूप अभिनंदन आणि सलाम. तर हे होते प्रविण पोटे पाटील, ज्यांनी सांगितलं की माझं कर्तव्य आहे महाराष्ट्रासाठी आणि संपूर्ण भारतामध्ये काहीतरी आर्थिक एक हात मदतीचा देण्यासाठी तो मी करतोय आणि इतरांनी सुद्धा पुढे येऊन एक हात मदतीचा करावा अशी मागणी सुद्धा त्यांनी एबीपी माझा बोलताना केलेली आहे. कॅमेरामॅन अमोल देशमुखसह प्रणय निर्बाण, एबीपी माझा, अमरावती.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.